वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास ठिय्या दिला. यावेळी शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटवर असलेल्या साई बालाजी ट्रेडिंग कंपनीकडून कांदा विक्री करून महिना झाला तरी चारशेहून अधिक शेतकऱ्यांचे पैसे सदरील व्यापाऱ्याने न दिल्याने चारशे शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाच्या समोर ठिय्या दिला. शेतकऱ्यांची जवळपास दोन कोटीहून अधिकची रक्कम थकीत असल्याने शेतकरी आक्रमक झालेले होते. यावेळी सभापती रामहरी बापू जाधव, संचालक प्रशांत सदाफळ व कल्याण जगताप यांनी शेतकऱ्यांना सदरील साई बालाजी ट्रेडिंग कंपनीचा प्रोपरायटर सागर सुनील राजपूत या व्यापाऱ्यावर बाजार समिती गुन्हा दाखल करणार असून त्याच्या दोन्ही जामीनदारांनी दहा दहा लाख रुपये ज रक्कम जमा केली असल्याची देखील माहिती दिली व शेतकऱ्यांच्या पैशाची जबाबदारी ही बाजार समितीची असल्याचे देखील सांगितले. आचारसंहिता असल्याने बाजार समिती आता कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. यामुळे आचारसंहिता संपल्यावर पंचवीस तारखेला बैठक बोलावून निर्णय घेण्यात येईल अशी देखील माहिती यावेळी संचालक मंडळाने दिली आहे.
साई बालाजीवाला त्यांनी एकोणावीस ते अठ्ठावीस अशी खरेदी केलेली आहे. त्या काळातले पैसे आपले बाकी आहे. आणि परवाच्या दिवशी आपली बैठक झाली, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता का मी सोमवारी चार वाजता विमानाने येणार आहे आणि जे आपले जामीनदार आहे त्यांनी दहा दहा लाख रुपये आपल्याकडे जमा केलेले, वीस लाख रुपये आपल्याकडे जमा झालेले. आणि तो म्हणला त्या दिवशी का मी तीस एक लाख रुपये घेऊन येतो, पन्नास लाख रुपये आपण बुधवारी वाटप करू. पण त्यांनी आमचा माझा तर फोनच उचलला नाही त्या दिवशी, परंतु बद्री अण्णाला यांना दोघाला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी सध्या काही पैसे मिळाल्याशी येऊ शकत नाही. तो काही आ आला नाही दोन तीन दिवसामध्ये आणि माझा पण फोन घेतला नाही त्यांनी. काल योगायोगाने काय झालं, विठ्ठल भाऊ पगार मला भेटले, ते म्हणे अरे मला त्याचा फोन आला होता. म्हटलं फोन लावा त्याला लगेच. काल संध्याकाळी त्यांनी फोन लावला, त्यांनी फोन उचलला, त्यांच्याशी बोलला का मी काही निवडणूक होस्तोवर येणार नाही आहे. आणि मी ते म्हणे सभापती साहेबाशी बोला, तर त्यांनी लगेच कट करून टाकला. म्हणजे त्याला माझ्याशी बोलायचं नव्हतं, त्यांनी लगेच कट करून टाकला. मग आम्ही र-, का-, रात्री निर्णय घेतला तर त्याच्यावर आता आज केस दाखल करायची. मी त्यांना सांगितलं बारा वाजता मी येणार आहे, आपल्याला ते सगळे शेतकरी येणार आहे, त्यांना पण समजून सांगावं, सांगून त्याच्यावर केस करणार आहे. आणि निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे आम्ही लगेच मिटिंग घेतली असती आमची मार्केट कमिटीची, पण तेवीस तारखेपर्यंत आम्हाला निर्णय घेता येत नाही, म्हणून आम्ही, अ, चोवीस तारखेला सुट्टी आहे आणि पंचवीस तारखेला अजेंडा काढला. पंचवीस तारखेला आपली, अ, किती वाजता? साडे अकरा वाजता मीटिंग आहे. तर तुम्ही सगळेजण पंचवीस तारखेला साडे अकराला इकडे आले तरी चालेल, परंतु तोपर्यंत काही करणार नाही आहे. आता आम्ही इकडून उठणार, त्याच्यावर केस दाखल करणार तुमच्या माहिती. आता आणि अजून एक, अजून ऐका ना, अजून एक ऐकून घ्या, मग बोला तुम्ही. अजून आता त्याचा एक गाळा आहे तिकडे, त्याचे सात एक लाख कोट लाख रुपये येणार आहे. ते पण आपण ह्या पंचवीसच्या म्हणजे पंचवीसच्या अगोदर काहीच करता येत नाही. या पंचवीसच्या याच्यात निर्णय घेणार, तो गाळा जमा करून घेणार, सात ते आठ लाख रुपये दुसऱ्याला तो आम्ही देऊन टाकणार. म्हणजे असे आपल्याकडे सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये आता जमा होणार आहे. आणि योगायोगाने ह्या पाच सात दिवसात तुमचा कॉन्टॅक्ट आहे सगळ्याचा, कॉन्टॅक्ट जर झाला, तो जर काही पैसे देत असला तर त्या हिशोबाने तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट ठेवा. नाही झालं तर आपली पंचवीस तारखेला तुम्ही सगळ्यांनी यायचं आणि या ठिकाणी थांबायचं साडे अकराला. हा असा निर्णय आहे. याच्यानंतर आम्ही काही करू शकत नाही. आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही आमच्यावर काही
पैसे तर आम्हाला काही
नाही, मीटिंगमध्ये निर्णय झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. मला एकट्याला निर्णय मला एकट्याला निर्णय घेता येत नाही.
ते मान्य आहे आम्हाला.
नाही नाही त्याचा भरोसा काय नाही आम्हाला.
शांत बसा.
आवाज येत नाही
एक जण बोला.
एक बोला, ऐका ऐका ऐका.
अहो तो येणार नाही म्हणून.
तर मग शेतकरी का शेतकरी हे मार्केट कमिटीच्या भरोश्यावर पंचवीस तारखेला थांबू शकतात, पण गंगापूर मार्केट कमिटी सारखं पंचवीस तारखेनंतर हे मार्केट कमिटीच्या डिपॉझिट मधून तुम्हाला पैसे द्यावे लागतील शेतकऱ्यांचे.
हा
पंचवीस तारखेपर्यंत शेतकरी थांबू, कारण गंगापूर मार्केट कमिटीला असेच आमचे पैसे थकलेले होते.
हा
हा बोलू द्या,
गंगापूर मार्केट कमिटीनं स्वतःच्या अकाउंट मधून आमचे पैसे दिलेले भरपाई करून.
ऐका ऐका थोडं. आता हे म्हणले ते बरोबर आहे, परंतु मीटिंगमध्ये निर्णय होईल, तुम्ही इथे या, आपण तो निर्णय होईल, तो निर्णय
उद्रेक करायचा नाही, उद्रेक नाही करायचा. पण ऐका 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 ऐका,
एक मिनिट शांत बसा, बाकीचे शांत बसा ना.
आम्ही जो माल विकलेला आहे हा बाजार समिती अंतर्गत विकलेला आहे. ऐका ऐका ऐका, आम्ही समजून घ्यायला तयार आहे.
तुम्ही समजूनच घेईना. आम्ही कसे जाऊ?
ऐका, सर्वस्वी जबाबदार बा, बाजार समिती याला तुम्ही व्यापाऱ्याला आणा किंवा काही करा, म्हणून आम्ही तुम्हाला नाही पंचवीस तारीख देतो आम्ही तुम्हाला, आम्ही तुम्हाला पंचवीस तारीख पण देतो, पण तुमचं तयारी काय पंचवीस तारखेपर्यंत मार्केट बंद ठेवायचं, मार्केट बंद ठेवायचं
अहो आम्ही म्हणूनच सांगू राहिलो ना तुम्हाला, तुम्ही म्हणूनच तुम्हाला सांगू राहिलो ना. आबा हे जरा नसतं ना, हे पण हे नसतं ना आचारसंहिता.
त्याच्यामुळे तुम्हाला विचार तुम्हाला त्याच्यावर भरोसा आहे,
हा तोपर्यंत दोन्ही पण भुसार आणि हे दोन्ही पण मार्केट बंद ठेवायचं.
आम्हाला मार्केट कमिटीवर भरोसा आहे. मार्केट कमिटी आमचे पैसे भरून देणार आहे, आम्हाला विश्वास आहे.
परवाच्या
हा.
मागच्या दहा मागच्या महिन्यामध्ये कांदा मार्केट देवगावला चालू होतं आणि त्यांनी सुद्धा असाच निर्णय घेतला का कमी जास्त करून सगळ्याचे टमाट्यावाला पळून घेऊन गेला चाळीस पन्नास लाख रुपये.
हा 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 हा
त्यांनी असाच निर्णय घेतला, कमी जास्त करून त्या डायरेक्टर बोर्डाने निर्णय घेऊन ते मिटून टाकलं.
मग हेच करायचं आपण पण हेच करायचं आहे.
तसंच आम्ही काहीतरी निर्णय निर्णय घेऊ.
हा बोला
हा हा
कमिटीमुळे तुम्ही टाकला, कोणामुळे टाकला?
हा हा कमिटीमुळे भरोसा आहे म्हणून
भरोसा आहे
आम्ही तुम्हाला बांधेल ना, लगेच मी निर्णय घेतला, मी लगेच निर्णय घेतला आणि तुमची लगेच मिटिंग तातडीची पंचवीस तारखेला, चोवीस ला आपली तेवीस ला आचारसंहिता संपली, चोवीस ला रविवार येतो काहीतरी, रविवार येतो काहीतरी आणि पंचवीस ला हे वाचा ना तुम्ही, याचा फोटो घ्या,
तुम्ही त्याला लायसन दिलं, तुमचा भरोसा आहे म्हणून तुम्ही दिलं लायसन. तर मार्केट बंद ठेवा म्हणा. संपते, चोवीसला सुट्टी राहू द्या. हा, सुट्टीचा दिवस आहे. तर मार्केट पण बंद ठेवा म्हणा.
पत्रकारला देतो आम्ही, पत्रकारला बी दाखवतो आम्ही सगळ्याला.
तर मार्केट बंद ठेवा.
नाही बंद नाही
नाही नाही मार्केट बंद ठेवा बापू, तोपर्यंत मार्केट बंद राहून द्या. कोणी एक जण घ्यावे ते
ते मग ते यंत्रणा ते पोलीस ते नियमाप्रमाणे होते.
पोलीस बंद शेतकऱ्यांनी बंद करून सरकारला काय अडचण आहे?
सगळ्या शेतकऱ्याला
शेतकऱ्याला काय अडचण आहे? बापू बाकी राहिलं. बरं, आता यांचं म्हणणं काय? शेतकऱ्यांचं म्हणणं काय ते ऐका. शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे?
हे बघा, तुम्ही जर म्हणले, ऐका, तुम्ही जर म्हणले मार्केट पण ठेवा आणि आमका ठेवा, आता आम्ही जबाबदारी घेऊच राहिलो ना.
ऐका ऐका.
पंचवीस तारखेला तुम्ही या म्हणलं ना सगळे,
लेखी द्या.
सगळे या तुम्ही पंचवीस तारखेला, हा काही अडचण येणार नाही आणि या इकडे.
ऐका ऐका, हो, चालू ठेवा आणि लेखी द्या.
अरे अहो त्यांचा ठरलेला होता ते, असा तो येणार होता, असा आचारसंहितेत आम्हाला निर्णय नाही घेता येत असा लगे.
ते झालं ना, तो विषय झाला ना.
आता बर का, बर का, इथं मी काय म्हणतो,
तुम्ही आता हवा वाद करून तो तो तर पळून गेला, आपण वाद करून आणि हे करून काही होणार नाही. आपल्याला हे व्यवस्थितपणे निपटावं लागतं.
नाही नाही, थांबा, त्यांचं म्हणणं ऐकू द्या, त्यांचं म्हणणं ऐका ऐका, त्यांचं म्हणणं ऐका.
विषय आहे का? नाही नाही नाही,
डायरेक्टरांचा निर्णय आता मीटिंग मध्ये येणार आहे, पण सभापती म्हणून तुमची भूमिका काय ती सांगा बरं.
माझी भूमिका, माझा निर्णय असा राहील का तुमचे पैसे आम्ही आम्ही जो आमच्या याच्यातून जबाबदारीतून काढून आम्ही आम्ही जबाबदार आहे ना त्याला. फक्त फक्त प्रामाणिकपणे मी सांगतो का जो निर्णय कमी जास्त होईल ते सगळ्याला कमी जास्त प्रमाणात टक्केवारीत दहा टक्के पाच टक्के करावं लागतं.
नाही नाही नाही, टक्केवारी कसं काय?
तुम्ही जर म्हणले चार दिवस थांबावं लागतं, तुम्ही जर म्हणले चार दिवस अजून थांबावं लागतं, शेतकरी थांबू शकते, पण कॉम्प्रोमाइज हे रकमेत होणार नाही.
नाही नाही, टक्केवारी बिक्केवारी काही नाही.
हा, रकमेत कॉम्प्रोमाइज होणार नाही.
लिखी द्या, लिखी द्या.
वाद वाद सौजन्यानं सगळं होईल. तुम्हाला सांगतो, जो बी निर्णय होईल पंचवीस ला सगळं समोर होईल तुमच्या. हा, असं जे आता तुम्ही जे आता बोलू राहिले ना तेच बोला त्या दिवशी.
बापू, एक मिनिट.
हा
तुम्ही आम्हाला त्या दिवशी सांगितलं का सगळ्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के पन्नास टक्के रक्कम देणार आहे, बरोबर?
हा हा
आणि तुम्हाला राहिलेल्या रकमेचा चेक देणार आहे आठ दिवसाचा, म्हणून हे शेतकरी आलेले.
अहो त्यांनी आम्हाला तसं सांगितलं ना, मग आम्ही काय आम्ही येडे आहे का तुम्हाला सांगायला? त्यांनी आम्हाला आबा जेव्हा ते मी सांगू का,
पंचवीस ला तो आला नाही मग काय करायचं?
याचा काही संबंध नाही, याचा काही संबंध पंचवीस पंचवीस ला त्याचा संबंधच नाही.
पंचवीस तारखेला तुम्ही आम्हाला पैसे देणार आहे का?
त्याचा संबंध आबा ऐका तुम्ही, पंचवीस ला त्याचा मी एकटा काही निर्णय घेईन ना, सगळे अठरा लोक आहे आमचे, अठरा लोक मिळून निर्णय घेऊ ना आम्ही. त्याचा काही हा आणि त्याचा त्याचा संबंध राहिलेला नाही. आम्ही आम्ही ते आणि त्याचा काही संबंध राहिलेला नाही. आम्ही आता तुम्हाला एक सांगू राहिलो का आम्ही लगेच केस दाखल करणार आहे. आता इथून जाऊन तुमचा सल्ला घेऊनच लगेच तिथे केस दाखल करणार आहे. याचा
तुम्ही करा, तुम्ही करा,
आम्ही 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 तुम्ही नाही, तुम्हाला तुम्ही नाही, आम्ही आम्ही हा आम्ही आम्ही जबाबदार, तुम्ही जबाबदार नाही त्याला, आम्ही जबाबदार.
तुम्हाला केस करायची काय करायचं ते करा, फक्त आम्हाला सांगा बाप्पा द्या रे, आम्ही तुमच्याकडे पाहून माल घातलेला आहे. उद्या शंभर व्यापारी येत असतील, हजार व्यापारी येत असतील, आमचा
आम्ही टक्केवारी घेणार नाही.
दोन कोटी पाच लाख रुपये एक मिनिट.
हा.
वीस वीस लाख रुपये डिपॉझिट वाले त्यांनी आले, वीस आले, पाच सात लाख रुपये त्याचे येतील.
हा त्यांनी आणून दिले बिचाऱ्यांनी, आता जमा झालेले आहेत.
दोन पाच मध्ये हे सत्तावीस कोटी सत्तावीस लाख रुपये कमी होतील.
हा.
बाकीची जबाबदारी बाजार समिती आहेच ना.
सांगितलं आत्ताच का पंचवीस तारखेला आमच्या मीटिंगमध्ये निर्णय होऊन जाईल, आपण त्यांच्या भरोश्यावर राहणार नाही. कारण मी स्वतः त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला काल संध्याकाळी. त्यांनी यां यांना फोन, समजा एक उदाहरण देतो, यांच्यासारख्याला मी फोन लावायला सांगितला, त्यांनी फोन उचलला, कारण माझा उचलत नव्हता दोन तीन दिवस. यांनी विठ्ठल भाऊ पगार, तर यांनी त्यांनी फोन उचलला आणि ते म्हणले सभापतीशी बोला, तर त्यांनी माझा फोन कट, म्हणजे बोलायचं नव्हतं त्याला माझ्याशी.
जे आहे ते वस्तू सांगू राहिले तुम्हाला काय ते.
मी निर्णय घेतला का उद्या आपण यांना निर्णय देऊन टाकू. आपण तेवीस तारखेला आचारसंहिता संपली, चोवीस तारखेला सुट्टी आहे, पंचवीसला निर्णय घेऊन तुमचं काम करून टाकू.
मार्केट बंद राहील, मार्केट.
मार्केट बंद ठेवलं तर आम्ही जबाबदार राहणार नाही त्याला.
मार्केट बंद, मार्केट बंद.
या आम्ही पैसे देणार.
बारा कमी घेते ते, बारा.
हा आमचा मुळात मुद्दाच नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा विषय असा का आचारसंहितेमुळं संचालक मंडळाला शेतकऱ्याचे पैसे देण्यासाठी कुठलाही अधिकृत निर्णय तेवीस तारखेपर्यंत घेता येत नाही. त्याच्यामुळं आम्ही सदर शेतकरी मार्केट कमिटीला चोवीस तारखेपर्यंत मुदत दिली. पंचवीस तारखेला ते बाजार समितीचे अधिकृत मालक होतील. त्या दिवशी त्यांनी आम्हाला म- शब्द दिला का आम्ही तुमच्याबद्दल एक पॉझिटिव्ह निर्णय घेऊन तुमचे पैसे देण्याबद्दल एक सकारात्मक निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आज निर्णय घेतला, त्यांना अजून पाच सात दिवस वेळ देऊ. आचारसंहिता संपल्यानंतर आमचे पैसे मिळण्यासंदर्भात त्यांनी कार्यवाही करावी आणि आमचे पैसे तात्काळ द्यावे अशी त्यांनी हमी घेतलेली आहे. त्याबद्दल आम्ही चार सहा दिवस थांबून घेतलेला आहे. मार्केट बंद करण्याचा आमचा काही चार दोन दिवस विचार नाही. आम्ही हा निर्णय पंचवीस तारखेनंतर ठरवू काय करायचं.
ते ते जे बोलले ना, ते जे बोलले का बुवा मार्केट कमिटी समजा जे त्यांच्यासोबत जे बोलणे होईल गणेश भाऊ संघ, तर ते पैसे कोणी शेतकरी घेणार नाही, डायरेक्ट मार्केट कमिटी कोण घेईल असं हे करा. काय होईल, कारण आज जर असं केलं तर अं, काही ते म्हणून यायला आम्ही दिलेले आहे.
सदर
बरोबर आहे की नाही? आणि ह्या गोष्टी करायच्या नाही, घेईन तर डायरेक्ट मार्केट कमिटीतूनच घेईल पैसे, असं करा.
सदर सदर रक्कम प्रत्येक शेतकऱ्याला मार्केट कमिटीतर्फे देण्यात यावी, वैयक्तिक रक्कम कोणालाही देण्यात येऊ नये.
हा.
हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.